नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या बीड आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांची पोलीस पाटील पदाची भरती सुरू आहे. ज्या ठिकाणी नगरपालिका नाहीत त्या ठिकाणची भरती सुरू आहे, परंतु महानगरपालिका ज्या ठिकाणी आहेत तिथं आचारसंहिता आहे. ती आचारसंहिता झाल्यानंतर म्हणजे जानेवारी महिन्याच्या एंडला बाकीच्या जिल्ह्यांची जी भरती प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. आणि त्यामुळे जे विद्यार्थी गाफील असतील, जे अभ्यास करत नसतील, त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही अभ्यास करा. एका महिन्याचाच तुम्हाला वेळ असतो. आता या बीड आणि हिंगोली जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना कळणार आहे की फक्त एकच महिन्याचा वेळ असणार आहे तुमच्याकडे. 25 ते 26व्या दिवशी त्या ठिकाणी तुमची एक्झाम असणार आहे. मी वारंवार पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हे सर्वांना सांगत होतो की तुम्ही अभ्यासाला लागा, तुमच्याकडे वेळ आहे. परंतु तुम्हाला असं वाटतं की आचारसंहिता आहे, मग होणार नाही, होणार नाही, आणि मग अचानक बीड आणि हिंगोलीची जाहिरात या ठिकाणी पडलेली आहे. असंच मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचं शेड्यूल तयार आहे, फक्त आचारसंहितेमुळे ते थांबलेलं आहे. आणि जेव्हा आचारसंहिता संपेल, एक दिवस जरी आचारसंहिता संपून झाला तर त्या एका दिवसामध्ये ते आदेश या ठिकाणी काढू शकतात, जाहिरात पब्लिश करू शकतात. त्यामुळं जे विद्यार्थी या पदाची तयारी करत आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही अभ्यासाला लागा. पुढच्या महिन्यामध्ये सर्वांची परीक्षा होणार आहे, ही एक गोष्ट तुमच्या लक्षात असू दे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जालना जिल्ह्यामध्ये आपले 100+ मुलं जे आहेत ते आपण या पोलीस पाटील पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सद्यस्थितीमध्ये आपले 70+ जी मुलं आहेत ती सध्या पोलीस पाटील पदावरती रुजू आहेत. आणि या विद्यार्थ्यांना पोलीस पाटील पदाचा फॉर्म भरत असताना ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणींचा अनुभव माझ्याकडे आहे. या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना केलेल्या चुका किंवा जे विद्यार्थी या भरती प्रक्रियेमधून बाद झालेले आहेत, बाहेर गेलेले आहेत, मग त्यांनी कोणत्या प्रकारच्या चुका केल्या, त्यांना कोणकोणत्या अडचणी आल्या, हे मला त्या विद्यार्थ्यांनी मेसेज करून सांगितलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांचे रिप्लाय माझ्याकडे आहेत आणि त्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ही चूक करू नका. जर मी सांगतोय त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर 100% तुम्ही सुद्धा या 2026च्या तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये पोलीस पाटील पदाच्या खुर्चीवरती तुमचं नाव असणार आहे. त्यामुळं महत्त्वाचं आहे, व्यवस्थित लक्ष देऊन या ठिकाणी तुम्ही ऐकायचं आहे. तत्पूर्वी ज्यांना आपलं ई-बुक घ्यायचं आहे त्यांनी माझा जो नंबर आहे 9730613237 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करायचा आहे. किंवा ज्यांना आपली बॅच घ्यायची आहे, स्पेशल बॅच घ्यायची आहे, त्यांनी सुद्धा मला काय करायचं आहे, या नंबरवरती कॉल मेसेज करायचा आहे. आता बरेचसे विद्यार्थी मित्रांनो मला कॉल करतात की सर फीमध्ये अजून कमी करा. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळ्यात कमी फी आपली आहे, लक्षात ठेवा. बरेचसे विद्यार्थी मागच्या भरतीमध्ये या जालनाच्या अनेक क्लासेस आहेत, मी आता कोणाचं नाव घेत नाही, परंतु मोठे मोठे क्लासेस घेऊन 2-2 हजार रुपये, 2100-2100 रुपये फी भरून त्यांनी शेवटी माझ्याकडे ॲडमिशन घेतली होती शेवटच्या 8 दिवसामध्ये, आणि त्यांनी सुद्धा मला रिप्लाय केलेले आहेत. आणि मित्रांनो, मी खोटं बोलत नाही, तर ते रिप्लाय सुद्धा माझ्याकडे आहेत. तुम्ही टेलिग्राम चॅनलला जाऊन बघू शकता.
त्या विद्यार्थ्यांनी मला तशा पद्धतीने सांगितलेलं आहे की आपल्या क्लासचा, आपल्या नोट्सचा किती फायदा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर 100% या परीक्षेमध्ये जर GKला मोठ्या प्रमाणामध्ये मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी बॅच लावू शकता किंवा आपलं बुक घेऊ शकता, जे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला आहे ते. आता जास्त वेळ न लावता आपण काय करूया की ज्या काही अडचणी येणार आहेत त्या अडचणी तुम्हाला येऊ नयेत आणि जर एकदा तुम्ही फॉर्म भरताना तो काळजीपूर्वक भरला तर 100% तुम्हाला पोलीस पाटील पदाच्या भरतीपासून किंवा त्या पदावर नियुक्त होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. त्यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. त्यातली पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याकडे असणारी कागदपत्रे. कागदपत्रे लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचा घटक की तुम्ही आता मागचा व्हिडिओ मी टाकलेला आहे कागदपत्रांच्या संदर्भामध्ये. कागदपत्र पूर्ण असल्याशिवाय अजिबात फॉर्म भरायचा नाही. भले तुम्हाला फॉर्मला 15 दिवस असतील, त्या 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचे जे डॉक्युमेंट नाहीत ते डॉक्युमेंट पहिल्यांदा काढून घ्या आणि ते डॉक्युमेंट काढून घेतल्यानंतरच तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. तर ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरायला एखाद्या नेट कॅफेमध्ये जाता, त्या नेट कॅफेमध्ये बघा तुम्हाला तिथे काय असतं की हां येस, काही ठिकाणी नो, अशा पद्धतीनं हे रकाने असतात. मग काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना काही माहीत नसतं आणि मग बरेचसे नेट कॅफेवाले सुद्धा असे आहेत की त्यांनाही या फॉर्ममधलं काय माहीत नसतं. त्यामुळे ते काय करतात की हा कागद आहे ना, आता नसला तर चालतो, नंतर तुमच्याकडे पाहिजे, आता नसला तर चालतो, नंतर तुमच्याकडे पाहिजे, तुम्ही त्यावेळी डॉक्युमेंटला दाखवलं तरी चालतो, अशा पद्धतीने तुम्हाला ते सांगत असतात. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फॉर्म भरण्याची जी तुमची शेवटची तारीख आहे, शेवटची तारीख, या शेवटच्या तारखेच्या अगोदरचे जे कागदपत्र आहेत ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर जर एखादा कागद तुमच्याकडे नसेल तर तो कागद तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतरच तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर कुणाचं ऐकून तुम्हाला असं वाटत असेल की हे डॉक्युमेंट माझ्या आत्ता नसले तर चालतील, आता फक्त आपल्याला येस करायचं आहे. बघा काय झालं, जालना पोलीस पाटील भरतीच्या वेळी जो तुमचा रहिवासी दाखला आहे किंवा ज्याला आपण डोमिसाईल म्हणतो, हा जो डोमिसाईल दाखला आहे, हा डोमिसाईल दाखला ज्या विद्यार्थ्यांना लागत होता तिथं असे ऑप्शन होते येस नो येस नो. मग काय केलं विद्यार्थ्यांनी, हा जो डोमिसाईल आहे तुमच्याकडे आहे का, तर आहे, म्हणून या विद्यार्थ्यांनी येस केलं. येस केल्यानंतर या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर एक्झाम दिली, मुलाखत वगैरे झाली. काही मुलांना मुलाखतीमध्ये बाहेर काढलं हे डोमिसाईल दाखला नसल्यामुळे, परंतु काही विद्यार्थ्यांना मुलाखत घेऊ दिली आणि अंतिम ज्यावेळेस त्यांची कागदपत्र तपासणी होती त्यावेळेला त्यांना बाहेर काढलं गेलं. याचं कारण काय होतं की यांनी येस तर केलं होतं, परंतु यांच्याकडे जो काही डोमिसाईल दाखला किंवा ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो तो दाखला यांच्याकडे नव्हता. मग यांनी काय केलं की ज्यावेळेस आपली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, कागदपत्र पडताळणी आहे, त्याच्या अगोदर यांनी काय केलं, 2-4 दिवसामध्ये हे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र काढून घेतलं आणि मग तिथं गेल्यानंतर समजलं की आत्ताचं डॉक्युमेंट आपल्याला चालत नाही, तर ते फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख होती त्याच्या अगोदरचा तो दाखला असणं आवश्यक होतं. म्हणून तुम्ही फॉर्म भरायला जात असताना तिथं आता सध्या फक्त येस नो येस नो अशा पद्धतीनं तुम्हाला ऑप्शन असतील, परंतु तुम्हाला काय करायचं आहे, तो दाखलाच या ठिकाणी काढून ठेवायचा आहे. जर तुम्हाला आता जी तुमची बीड किंवा हिंगोलीची पोलीस पाटील पदाची भरती आहे तिथं फॉर्म भरत असताना हे येस नो देतीलच असं नाही. तिथं जर समजा तुम्हाला सांगितलं की तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोडच करावं लागणार आहे, तर मग तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोडच करावं लागणार आहे, लक्षात ठेवा. पण काही ठिकाणी कसं असतं, जास्तीत जास्त म्हणजे 99% फॉर्ममध्ये हे तुम्हाला अपलोड करायला सांगितलं जात नाही. तुमचा रहिवासी दाखला असेल वगैरे वगैरे या गोष्टी ज्या असतात किंवा जातीचा दाखला असेल तर तो फक्त येस किंवा no, yes no, yes no एवढंच करायचं असतं. तुमच्याकडे जातीचा दाखला आहे का? आहे. तुमच्याकडं रहिवासी दाखला आहे का? आहे. एवढंच असतं. बाकी तुम्हाला जे शैक्षणिक कागदपत्र आहेत ती तुम्हाला अपलोड करायची असतात. त्यामुळं महत्त्वाचं आहे की तुमच्याकडे ही कागदपत्र असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ही जर कागदपत्र नसतील आणि तुम्ही आता येस केले, जरी येस केलं, समजा आज तुम्ही फॉर्म भरला, आज पोलीस पाटील पदाचा फॉर्म भरायला सुरू झालेला आहे आणि आज तुम्ही येस केलं, तरी तुम्हाला ही जी शेवटची तारीख आहे ह्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला सगळे डॉक्युमेंट काढून ठेवायचे आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यात अगोदर कुठलं महत्त्वाचं काम करायचं आहे तर कागदपत्र जी तुमच्याकडे नाहीत ती तयार करण्यासाठी त्याच्या कामाला लागायचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा बघा. दुसरा मुद्दा म्हणजे गोपनीयता. गोपनीयता. आता हा दुसरा मुद्दा गोपनीयता मी का सांगतोय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पोलीस पाटील पद हे अतिशय मानाचं पद आहे. जे आता आपले जालना जिल्ह्याला पोलीस पाटील म्हणून झालेले आहेत त्या मुलांचे रोज स्टेटस दिसतात, पोलीस प्रशासनासोबत आहे, गावामधले काही कार्यक्रम आहेत. लक्षात ठेवा, गावातलं पानही पोलीस पाटलांच्या शिवाय हलत नाहीत. पोलीस पाटलांना खूप मोठे अधिकार असतात. पोलीस प्रशासनाचं जर काम गावामध्ये असेल तर पहिल्यांदा तुमच्या पोलीस पाटलांना इन्फॉर्म केलं जातं. जर गावामध्ये एखादा लोकप्रतिनिधी यायचा असेल तर तुमचा पोलीस पाटील तिथं असतो. गावातला एखादा सार्वजनिक मोठा कार्यक्रम असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी खुर्ची मिळत असते. गावातली यात्रा, सण समारंभ जे काही असतील त्याच्यामध्ये पोलीस पाटलांचं महत्त्वाचं स्थान आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा गावातल्या लोकांना काही दाखले लागत असतात, ते दाखले नेण्यासाठी तुमच्याकडे ती लोकं येत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुम्ही पेपर देताय, आज परीक्षेची तयारी करताय, एक महिन्याच्या नंतर तुम्ही त्या गावचे पोलीस पाटील असणार आहे आणि तुम्हाला गावामध्ये हाक मारत असताना पाटील साहेब अशा पद्धतीने लोक हाक मारतील. एवढी एकच गोष्ट डोक्यात ठेवायची आहे की उद्या मी या गावचा पोलीस पाटील असणार आहे आणि ही जी सगळी जनता आहे ही उद्यापासून मला पोलीस पाटील साहेब म्हणून हाक मारणार आहेत.
खूप मोठं पद आहे, भविष्यामध्ये याला संधी आहेत, कदाचित शासकीय नोकर म्हणूनही गणलं जाऊ शकतं. मानधनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. पोलीस पाटील संघटनेच्या माध्यमातून अनेक मागण्या आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, तिथं आपण अपलोड केलेले आहेत काय मागण्या आहेत आणि काय होऊ शकतं भविष्यामध्ये. तर खूप मोठी संधी आहे. लक्षात ठेवा की ज्यावेळी जालनाची police patil भरती झाली त्यावेळेला आपल्याकडे डॉक्टर मुलं होती, त्यानंतर आपल्याकडे वकील मुलं होती, आपल्याकडे MPSC आणि UPSC करणारी सुद्धा विद्यार्थी आहेत. आता तुम्ही म्हणणार की सर तुम्ही खोटं बोलताय, तर त्या विद्यार्थ्यांनी मला जे मेसेज केलेत, सर मी UPSCची परीक्षा देतो, सर मी MPSCची परीक्षा देतो, मी वकील आहे तर मला police patil झाल्यावरती काय अडचण येईल का, मी डॉक्टर आहे तर मला police patil झाल्यावरती काय अडचण येईल का, असे सगळे प्रश्न मला त्या विद्यार्थ्यांनी विचारलेले आहेत. आणि जे फोटो मी अपलोड केलेले आहेत तिथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल की एवढे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुमच्याकडे कॉम्पिटिशनला सुद्धा विद्यार्थी आहेत, लक्षात ठेवा. D.Ed B.Ed झालेले, जे TET pass आहेत, ज्यांनी शिक्षक अभियोग्यता चाचणी म्हणजे TET दिलेली आहे, ते सुद्धा विद्यार्थी आपल्या क्लासला होते जालन्याच्या, लक्षात ठेवा. त्यामुळे आता सुद्धा हिंगोली आणि बीडची जी जाहिरात आहे त्यामध्ये हे विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी प्रामुख्याने बघायला मिळणार आहेत. त्यामुळं तुमचे कॉम्पिटिशन जास्त आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता तुम्हाला सांगायची राहिली की ती म्हणजे तुम्हाला गोपनीयता पाळायची आहे. का गोपनीयता पाळायची आहे? कारण हे पद आता मी सांगितलं की एवढं मानाचं पद आहे, त्यामुळे हे पद मिळवण्यासाठी अनेक राजकीय मंडळी पुढाकार घेत असतात. आता तुम्हाला police patil पदाचा फॉर्म तुम्ही भरताय असं जर समजलं तर बरेचसे विद्यार्थी तुमच्या घरी येऊन जाणार आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला ते सांगतील की तू फॉर्म भरू नको, तू अमुक एका पदाचा अभ्यास कर, तू हुशार आहेस, तू दुसरं काही करू शकतोस, तू PSI होऊ शकतोस, तू तलाठी होऊ शकतोस, तू यात पडू नकोस, तू गावातल्या कशाला म्हणजे हे तंटे वगैरे असतात, हे तुला झेपणार नाही, हे तू करू शकत नाहीस, अशा पद्धतीने तुम्हाला सांगून गोल गोल फिरवून तुम्हाला त्या मानसिकतेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून तुम्ही या भरती प्रक्रियेमधून बाहेर पडावं. परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला काय करायचं आहे की ही जी गोपनीयता आहे ही गोपनीयता पाळायची आहे. ही गोपनीयता कशा पद्धतीने पाळायची आहे की तुम्ही police patil पदाला फॉर्म भरताय हे कुणालाही सांगायचं नाही, कुणालाही सांगायचं नाही, त्याची चर्चा कुठेही करायची नाही. तुम्ही क्लास लावा, बॅच लावा, घरी पुस्तक घेऊन अभ्यास करा, कसाही अभ्यास करायचा असेल तो करा, परंतु कुणाला सांगत बसू नका की मी police patil पदाचा फॉर्म भरतोय, मी अभ्यास चालू केलेला आहे, मला असं असं व्हायचं आहे, मलाच police patil व्हायचं आहे. तर या गोष्टी कुणालाही सांगू नका. तुम्ही फक्त तुमचा अभ्यास चालू ठेवा, गोपनीयता मोठ्या प्रमाणामध्ये ठेवा. नसेल तर तुमचे शेजारी, तुमचे गावातले जे काही पै पाहुणे असतील तुमच्या घरला येतील आणि तू यात भाग घेऊ नकोस, मी police patil होणार आहे, मला police patil व्हायचं आहे, अशा पद्धतीनं हे विद्यार्थी किंवा जे दुसरी लोक आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून तुम्हाला ही जी गोपनीयता आहे ही गोपनीयता पाळायची आहे. मग काय करायचं आता तुम्ही म्हणणार की सर चारित्र्य प्रमाणपत्र लागतं गावातल्या व्यक्तीचं, तर ते गावातल्या व्यक्तीचं चारित्र्य प्रमाणपत्र आणायला गेल्यावरती कळणार की मी फॉर्म भरते. तर निश्चित मित्रांनो ते कळू शकतं, परंतु तुम्ही काय करायचं, कागद घेऊन यायचे. कागद घेऊन आल्यानंतर जर तुम्हाला विचारलं कोणी की तू फॉर्म भरणार का नाही, म्हणायचं भरणार होतो पण मला घरातल्यांनी सांगितले की कशाला या ह्याच्यामध्ये पडतोस, आपल्याला काही police patil पद नको, त्यामुळे मी काही या police patil पदाला फॉर्म भरणार नाही आणि मी दुसरा अभ्यास या ठिकाणी करणार आहे, असं सांगून द्या आणि विषय गोल करून टाका. तुम्ही त्यांना सांगत बसू नका की मी फॉर्म भरलेला आहे, मी हे पुस्तक वाचतो, मी ते पुस्तक, काही गरज नाही. तुम्ही तुमच्यापुरतं ते मर्यादित ठेवा, तुम्ही दुसऱ्यांना ते सांगायच्या भानगडीत पडू नका, कारण तुमच्यावरती आदल्या रात्रीपर्यंत लोक, उद्या सकाळी पेपरला जायचं आहे तर त्याच्या आदल्या रात्रीसुद्धा लोक 12 वाजेपर्यंत तुमच्या घरी येत असतात की तुम्ही या भरतीतून कसं बाहेर पडाल किंवा तुम्ही यामध्ये येऊच नये यासाठी बंदोबस्त करणारे लोक पाठीवरती असतात, हे लक्षात ठेवा. आणि हे मी सांगितलेलं आहे, तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला जाणार आहे त्याच्या अगोदरसुद्धा 2 दिवस आपण काही सूचना तुम्हाला देत असतो, त्या सूचनेचं तुम्हाला पालन चांगल्या पद्धतीने करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात जर कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती आहे गोपनीयता. मग अजून कुठं कळतं की तुम्ही police patil पदाला फॉर्म भरलेला आहे का नाही, तर तुम्ही जिथं गावात नेट कॅफे आहे त्या नेट कॅफेमध्ये गेला की तिथं तुम्हाला म्हणजे लोकांना कळतं की अमुक एका व्यक्तीनं या पदासाठी फॉर्म भरलेला आहे. तर तुमचा तो खात्रीलायक माणूस असेल नेट कॅफेवाला तर तिथं भरा, अन्यथा तुम्ही दुसऱ्या गावाला जाऊन किंवा शेजारच्या तालुक्यामध्ये जावा, तिथं फॉर्म भरा, किंवा नसेल तर तुम्ही मोबाईलवरून घरच्या घरी या ठिकाणी फॉर्म भरा. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं फॉर्म भरता येत असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा तो फॉर्म भरू शकता. त्यामुळं तुम्हाला तिथं जायची सुद्धा गरज नाही. परंतु लक्षात ठेवा, जे तुम्ही करणार आहात ते गोपनीय पद्धतीने करा, त्याची वाच्यता किंवा त्याचा गाजावाजा कुठेही करू नका, कारण त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे. तुम्ही अभ्यास करून सुद्धा काही लोक तुम्हाला, समजा तुमचे वडील एखाद्या राजकीय पुढाऱ्याशी संबंधित असतात, मग तुम्ही फॉर्म भरला आणि दुसरा एखादा भावकीतला माणूस असेल किंवा आपल्या शेजारचा गावातला कुठलाही माणूस असेल, तो त्या police patil पदासाठी इच्छुक असेल, तर मग तो राजकीय पुढारी तुमच्या घरी वडिलांना सांगतो की तुझ्या मुलाला माघार घ्यायला लाव, तुझ्या मुलीला माघार घ्यायला लाव. अशा पद्धतीनं गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की गोपनीयता पाळायची आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमचं शिक्षण. शिक्षण फॉर्म भरत असताना बरेचसे विद्यार्थी काय करतात की ही जी police patil पदाची भरती आहे ही आहे कितवीवरती, दहावीवरती. मग फॉर्म भरायला गेल्यानंतर नेट कॅफेवाला तुम्हाला काय सांगतो की त्याला प्रॉब्लेम होत असतो, वेळ लागतो त्याला फॉर्म भरायला, दुसरे विद्यार्थी थांबलेले असतात फॉर्म भरण्यासाठी. मग तो काय तुम्हाला सांगतो की काही गरज नाही, तुम्ही 12वीचं कशाला जोडता, तुम्ही BAचं कशाला जोडता, तुम्ही MScचं कशाला जोडता, किंवा तुमचं जे काही शिक्षण झालेलं असेल ते कशाला जोडता, तुमची परीक्षा तर फक्त 10वीवरती आहे, तुमचं 10वीचं मार्कशीट प्रमाणपत्र झालं की बंद करा. तर मित्रांनो, असं न करता तुमच्याकडे जेवढं शिक्षण आहे तेवढं शिक्षण तुम्हाला तिथं घालायचं आहे, लक्षात ठेवा. मग तुमचं MSc IT झालेलं असू दे, अदर काही असू दे, कम्प्युटर कोर्स असू दे, कुठलंही शिक्षण काही झालेलं असेल तर ते तेवढं शिक्षण तुम्हाला घालायचं आहे. ज्या वेळेस लक्षात ठेवा, हे डॉक्टर आहेत आणि हे वकील आहेत. काही वकील मुलं सुद्धा आपल्या जालन्याच्या पोलीस पाटीलमध्ये police patil झालेले आहेत. काही डॉक्टर मुलं सुद्धा police patil झालेले आहेत. आणि यांनी मला विचारलं होतं की मी वकील आहे, मला प्रॉब्लेम येईल का, मी डॉक्टर आहे, मला काही प्रॉब्लेम येईल का? तर या विद्यार्थ्यांना मी ज्या काही सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनेचं पालन त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं आणि आज ते त्या police patil पदावरती रुजू झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर परीक्षेमध्ये चान्स, मित्रांनो शिक्षणावरती बराचसा मोठा इफेक्ट होतो. आता निवड होत असताना या शिक्षणाचा कसा इम्पॅक्ट होतो हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु आत्ता मी तुम्हाला इथे एकच गोष्ट सांगतो की तुमचं जेवढं शिक्षण आहे तेवढं शिक्षण तुम्हाला त्या ठिकाणी घालायचं आहे. केवळ 10वी आहे म्हणून 10वी घालायचं नाही, तर तुमच्याकडे जेवढं शिक्षण आहे तेवढं शिक्षण तुम्हाला घालायचं आहे आणि मगच तो फॉर्म कंप्लीट करायचा आहे. तर या तीन गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत: कागदपत्रे, गोपनीयता आणि तुमचं शिक्षण. एवढं जर चांगल्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरताना जर या गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितपणे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, तुमचा पेपर आहे, तुमची मुलाखत आहे, त्या गोष्टी तुम्ही माझ्यावरती सोडून द्या, 100% तुम्हाला बेनिफिट मिळणार. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा जो 70 प्लसचा आकडा आहे, हा 70 प्लसचा आकड्याचं जे रेकॉर्ड आहे ते आता आपल्याला हिंगोली किंवा बीड जिल्ह्यामध्ये मोडायचं आहे. आता ते हिंगोलीकर मोडतात का बीडकर मोडतात हे आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायचं आहे. तर सर्वच विद्यार्थ्यांना विनंती आहे की झपाटून कामाला लागा. एक महिन्यानंतर तुम्हाला मोठा सन्मान या ठिकाणी मिळणार आहे. ज्यावेळेस आपली जालन्याची पोरं police patil झाली, प्रचंड प्रमाणामध्ये मिरवणुका निघाल्या, प्रचंड प्रमाणामध्ये राजकीय पुढाऱ्यांनी येऊन त्यांचं स्वागत केलं. मोठमोठे जे लोक आहेत गावातली त्यांनी सुद्धा त्यांचे सत्कार वगैरे केलेले आहेत, गावामध्ये मिरवणुका निघालेल्या आहेत. तर एका महिन्यानंतर तुमच्याही आयुष्यामध्ये ही गोष्ट व्हावी, तुमच्या जीवनामध्ये ही गोष्ट व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल, भविष्यामध्ये वयाच्या 60, 62, आता 65 जी त्यांची मागणी आहे, 65व्या वर्षापर्यंत जर तुम्हाला मान सन्मान हवा असेल गावामध्ये तर निश्चित हा एकच महिना आहे, आपल्याशी जोडले जा, चांगल्या पद्धतीने आपण जे देतोय त्या गोष्टी करा, निश्चित तुम्ही या खुर्चीवरती असणार आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला ज्या काही शंका कुशंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायला काही पैसे पडत नाहीत. तुम्हाला जर का या व्हिडिओचा फायदा होत असेल, मी सांगितलेल्या गोष्टींचा फायदा होत असेल तर निश्चितपणे या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.